आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज भारतीय जनता पक्षाचे अक्कलकुवा या ठिकाणी सहविचार सभा बोलाविण्यात आलेली होती. अक्कलकुवा तालुक्यातील जिल्हा परिषदेचे 10 गट व पंचायत समितीचे 20 गट करिता होणारा निवडणुकीसाठी आजची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. मात्र उपस्थितीबाबत विचार केला असता सपाटीवरील 5 गटांसोबत आज चर्चा केलेली आहे व डोंगर भागातील गटांसोबत पुढच्या दिवसाला योग्य त्यावेळी चर्चा करणार आहोत व शिंदे साहेबांचे शिवसेना व अजितदादांची राष्ट्रवादी या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी मागच्या 2 निवडणुकांमध्ये पक्षविरोधी काम केल्यामुळे वरिष्ठ पातळीवर चर्चा केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा निर्णय अथवा मार्ग या ठिकाणी निघणार नाही, असे माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. अनिल गुरव, प्रकाशा.
आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी भेटीगाठी करण्याच्या हिशोबानं मी आज अक्कलकुवा येथे आलो. संपूर्ण अक्कलकुवा तालुक्यातील आमच्या कार्यकर्त्यांची आज बैठक झाली आणि त्या अनुषंगाने पुढील नीती आम्ही ठरवायचं ठरवलं आहे. कार्यकर्ते त्यांच्या बैठका करतील आणि त्यांच्यामधून टेंटेटिव्हली जे कोणी उमेदवार असतील त्याच्या बाबतीमध्ये ते आमच्याशी चर्चा करतील आणि मग त्याच्यानंतर चर्चा करून पक्ष नेत्यांशी चर्चा करून अंतिम आम्ही उमेदवार ठरवायचं असं ठरलं आहे. तर या ठिकाणी प्रामुख्यानं जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर मागचे 2 इलेक्शन असे बघितले की इथले जे काही नेते मंडळी त्यांच्या अजितदादांच्या पक्षाचे असतील किंवा मग शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी प्रचार केलेला आहे, ते पक्षाच्या विरोधामध्ये गेलेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मनं जुळणं तसं कठीण आहे आणि म्हणून <clears throat> पक्षनेत्यांशी आम्ही चर्चा करू आणि त्यांना मागील परिस्थिती ते समजावून सांगू आणि मग त्याप्रमाणे आम्ही त्याचा पुढे निर्णय करू.